गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जामखेड शहरात महासंग्राम युवा मंच जामखेड राजा या गणेश मंडळाच्या वतीने गेली सोळा वर्ष विविध सामाजिक उपक्रमांनी गणेश उत्सव साजरा केला जातो. प्रामुख्याने दरवर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. शिवसंग्राम युवा मंचाचे अध्यक्ष महेश निमुणकर यांचे सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रात मोठे योगदान आहे. या मंचाच्या माध्यमातून त्यांनी मोठी तरुणांची फळी निर्माण केली आहे आणि या माध्यमातून असे समाज उपयोगी कार्यक्रम ते करत असतात, अशाही भावना यावेळी मान्यवरांनी व्यक्त केल्या. यावेळी पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी, तहसीलदार प्रदीप पांडोळे, गट विकास अधिकारी शुभम जाधव, मुख्याधिकारी अजय साळवे, नगरसेवक नामदेव देवा राऊत, ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष महेशदादा निमुणकर, अरुण आबा जाधव, कैलास माने सर, डॉक्टर ज्ञानेश्वर झेंडे, संध्याताई सोनवणे, अमित जाधव, संजय काका काशीद, काका गर्जे, श्यामभाऊ शिंदे, देविदास बादलकर, गणेश काळे, विकास मासाळ, भानुदास बोराटे, हवा सरनोबत, राहुल उगले, संतोषभाऊ मोहोळकर, सोमनाथ राऊत, राम निमुणकर, इंजिनियर अक्षय म्हेत्रे, विठ्ठल बनकर, दादा मेजर, माऊली निमुणकर, पांडुरंग मोरे, दिगंबर म्हेत्रे, निलेश बिराजदार, विकास राऊत, मनोज वराट, आकाश बाराहाते तसेच सर्व महासंग्राम युवा मंचाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन संतोष मोहोळकर यांनी केले.
आणि ते रक्तदानाचं दरवर्षी शिबिर घेण्याचं काम महासंग्राम युवा मंच या ठिकाणी करत असतं. माझे सहकारी मित्र महेशराव निमोणकर गेल्या अनेक दिवसापासून सामाजिक कार्य करत असताना या ठिकाणी शहरामध्ये, शहराच्या परिसरामध्ये अनेक वेगवेगळ्या नागरिकांमध्ये वेगवेगळ्या समस्यांमध्ये नेहमी हिरिरीने भाग घेत असतात. आणि गणेश उत्सव हा एक निमित्त असतो, त्या निमित्तानं नागरिकांपर्यंत पोहोचणं, त्या निमित्तानं समा समाज उपयोगी वेगवेगळे प्रोग्राम राबवणं, या बाबतीत महेशराव नेहमीच अग्रेसर असतात. त्याच्यामुळं महेशच्या बाबतीत सांगताना एवढंच मी म्हणन की व्यक्ती छोटी आणि विचार मोठे अशी एक महेशची ख्याती आहे आणि त्या माध्यमातून महेश नेहमीच काम करत असतो.
गेल्या सोळा वर्षापासून महासंग्राम युवा मंचाच्या माध्यमातून या ठिकाणी गणेश उत्सव साजरा केला जातो आणि त्या गणेश उत्सवाचा एक भाग म्हणून गेल्या सोळा वर्षापासून रक्तदान शिबिर आयोजित केलं. खरं तर जामखेड शहरामध्ये सर्वात जास्त आजच्या दिवशी या महासंग्राम युवा मंचाचं रक्तदान हे केलेलं आहे. निश्चित माणसाची जी गरज आहे ती गरज पूर्ण करण्याचं काम महासंग्राम युवा मंचाच्या वतीने या ठिकाणी केलं जातं.
आमचे मित्र महेश निमोणकर यांच्या माध्यमातून या महा युवा मंचाचं किंवा महासंग्राम मंचाचं काम मोठ्या दिमाखात जामखेड तालुक्यात चालू आहे. जामखेडमध्ये काम करत असताना बापूंनी सांगितलं की महेश लहान आहे, जरा उंचीने कमी आहे. उंचीने कमी असला तरी मोठी गाडी उचलतो असा जाक आहे. आणि निश्चितच चांगलं चांगलं काम करण्याचं माध्यमातून महेशचं काम चालू असतं.
आत्ताच नामदेव बापूंनी, मधुआबांनी सांगितलं की रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. आपण ज्यावेळेस या ठिकाणी रक्तदान घेतो, मगाशी उल्लेख झाला, संतोषनी सांगितलं मला वाटतं की शंभरपेक्षा ज्यादा रक्तदाते या ठिकाणी रक्तदान करतात. ह्या ज्या रक्तदानाच्या पिशव्या आहेत या रक्तपेढीमध्ये जातात आणि त्या ठिकाणी कुणाचा ॲक्सिडेंट झाला, कुणाला कॅन्सर झाला, कुणाचा रक्तस्राव जास्त झाला, अशा रुग्णाला हे रक्त दिलं जातं. खरं म्हणजे हे रक्त देताना त्या ठिकाणी समाज बघितला जात नाही, कुठल्या जातीच्या माणसाला हे रक्त दिलं जात आहे हे पाहिलं जात नाही. या ठिकाणी एखाद्या मराठ्याचं रक्त घेऊन ते मुस्लिम समाजाच्या गरजूवंताला सुद्धा दिलं दिलं जातं. म्हणजे सामाजिक ऐक्याची भावना खऱ्या अर्थाने या रक्तदान शिबिरामधून सिद्ध होते. आणि असा एक चांगला उपक्रम गेली सोळा वर्ष महेश दादा या ठिकाणी घेतात.
दत्तभाऊनी या ठिकाणी सर्व चौकार षटकार या ठिकाणी मारलेले आहेत. मी काही जास्त बोलत नाही. या ठिकाणी या रक्तदान शिबिरास त्याचप्रमाणे या गणपती उत्सवास मी जामखेड तालुका शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतो.
युवा मंचच्या वतीनं जो रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेला आहे, सर्वात प्रथमतः मी आमचे जे सहकारी मित्र आहे, आमचे बंधू आहेत लहाने, त्यांचं मी मनापासून कौतुक करतो आणि अभिनंदन करतो की ज्या कार्याची, ज्या समाज कार्याची, ज्या समाजसेवेची आज आपल्या देशाला गरज आहे, अशा समाजसेवेमध्ये नेहमीच अग्रसर असणारे आमचे मित्र, छोटे बंधू महेशदादा निमोणकर त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. कारण की रक्तदान हा असा दान आहे जे अमूल्य आहे, ज्याचं काही मूल्य होऊ शकत नाही, जे आणि ओरिजिनल समाजसेवा आहे, जे खरोखरच सर्व जाती धर्माच्या लोकांना कुणाची बॅग कुणाला जाते ही कुणालाच कल्पना नसती की ह्या माणसाने रक्त दिलेलं आहे आणि ते मान कोणत्या माणसाला आणि कोणत्या जातीच्या माणसाला रक्त दिलेलं आहे. खरं तर आज या निमित्तानं मी सर्वांना एवढंच बोलू इच्छितो की ज्या ज्या काही समाजसेवा असतील किंवा धार्मिक स्थळ असतील, धार्मिक कार्यक्रम असतील, युगपुरुष महापुरुषांचे जयंती असतील, ह्या सर्व कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त लोकांनी रक्तदानचेच कार्यक्रम आयोजित करायला पाहिजे.
खर तर भावना व्यक्त करत असताना बोलणं आणि जबाबदारी पार पाडणं याच्यामध्ये खरं तर जमीन आसमानचा फरक असतो. दोन तीन वक्त्यांनी सांगितलं की भावी नगर अध्यक्ष म्हणून मी कालच त्यांच्या ऑफिसला गेलो होतो आणि त्या ठिकाणी चर्चा करीत असताना त्यांनी गेली अनेक दिवसाची जी इच्छा आहे त्या ठिकाणी माझ्या समोर व्यक्त केली आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणचा नगराध्यक्ष कसा पाहिजे. आणि चर्चा झाल्यानंतर आज सगळ्यांनी बऱ्याचशा जबाबदार पदाधिकाऱ्यांनी राजकीय शुभेच्छा दिल्या. खरं तर दत्ताभाऊंनी शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी अनेक सहकार्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
आज महासंग्राम युवा मंचाच्या वतीने ते रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. खरोखर या मंडळाचं मी मनापासून स्वागत करेल. देशाला खऱ्या गोष्टीची काय आवश्यकता आहे या मंडळाने सारलं. जगात सर्व काही तयार होऊ शकतं, परंतु रक्त तयार होऊ शकत नाही. ही गोष्ट या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी हेरली आणि एक उत्कृष्ट पायंडा म्हणा किंवा उपक्रम म्हणा या शहरात सुरू केला किंवा यापूर्वी केला असेल, परंतु मी खरोखरच त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या उत्सवानिमित्त सर्वांना, आपल्याला आणि या मंडळाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
गणपती बाप्पाच्या आपल्या जामखेडमध्ये महासंग्राम युवा मंच जामखेडचा राजा या मंडळाच्या वतीने गेली सोळा वर्ष झालं या ठिकाणी रक्तदान शिबिराचा आपण कार्यक्रम घेतो. सगळ्यांनी मंडळाला शुभेच्छा दिल्यात. शंभर टक्के गेली सोळा वर्ष झालं जसं आम्ही गणपती बस बसवतोय तसं गणपतीच्या माध्यमातून चांगले आम्ही उपक्रम या जामखेड शहरामध्ये करतो. हे रक्तदान एक मी वेगळा आगळा आगळा वेगळा कार्यक्रम घेण्याचं कारणच एवढं, कारण आपला जामखेड तालुक्यात शहरात बऱ्यापैकी संपर्क मोठा आहे, त्याच्यामुळे गोरगरिबांना रक्तदान जर एखाद्या एखादा पेशंट जर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असेल तर पेशंटला त्या जर एक ब्लडची बॅग घ्यायची असेल तर कमीत कमी दोन हजार ते बावीसशे रुपये लागतात. तर आम्ही या मंडळाच्या वतीने दरवर्षी जे काय होईल ते, कधी नव्वद होतं, कधी शंभर होतं, कधी एकशे दहा होतं, सहकुशीने ज्याला द्यायचे त्या बळजबरीने एकाला पण म्हणत नाही की रक्तदान कर म्हणून. मग आजपर्यंत दरवर्षी कमीत कमी पन्नास साठ सत्तर बॅग पर्यंत दरवर्षी गरजू लोकांना आपण रक्तदान करतो आणि त्या रक्तदानाचा एकही रुपया त्यांच्याकडून घेतला जात नाही किंवा मंडळाला त्यांच्याकडून कधी पावती घेतली जात नाही.
कारण या ठिकाणी हे सगळ्यांच्या या महासंग्राम युवा मंचाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने हे रक्तदान शिबिराचं आयोजन इतकं छानपैकी होतं. या ठिकाणी मी त्या त्याबद्दल मी सर्व सर्व महासंग्राम युवा मंचाचे सर्व कार्यकर्ते सर्वांचं मी मनापासून कौतुक करतो आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने सगळ्यांचं चांगलं होणार आहे, सगळ्यांचं चांगलं चालू आहे. त्यामुळे निस्वार्थपणे शंभर टक्के सेवा जर केली ना तर शंभर टक्के चांगलं होतं, कारण आशीर्वाद हा देवाचा प्रत्येकाच्या डोक्यावर असतोच. त्याच्यामुळे इथं पण आपल्या कर्जत जामखेडचे आहेत ना देवा, त्यांचा पण आशीर्वाद सगळ्याच्या डोक्यावर इलेक्शनच्या शंभर टक्केच असतो. त्यामुळे मी गणपती बाप्पाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.